स्वागत आहे. तर माझ्या व्हिडिओला कधी स्किप करून बघा नको, नक्की पूर्णपणे बघा. तर मी आज सगळ्यांकडे घरोघरी गणेशजीचे आगमन झाले आहे. तर गणपतीसाठी काही ना काही नैवेद्य लागतोच ना आपल्याला. नवीन नवीन पदार्थ, नवीन नवीन प्रसाद आपण दररोज गणेशजीला चढवतो. त्यांचा फेवरेट पदार्थ म्हणजे मोदक. तर मग मी आज बनवला ओल्या खोबऱ्याचा मोदक बनवणार. तर ही रेसिपी नक्की शेअर करा आणि व्हिडिओ स्किप करून बघा नको. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कसे नाही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आज मी बनवणार आहे ओल्या खोबऱ्याचे. मी आधीच थोडा त्याचा गोळा करून घेतली, याच्यामध्ये थोडा मैदा टाकली, थोडा तेल गरम केलेला टाकली आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच्यात थोडंसं मी गव्हाचं पीठ टाकली, ते पण दोन चम्मच. त्याच्यामुळे काय होते का मैद्यामुळे थोडे मस्त नरम आणि मी पुष्कळ व्यक्ती याला मी गोळा करून एकत्र ठेवून दिली, म्हणजे तो एकदम मुलायम होतो. एकदम मुलायम झाला आहे हा. जे असते आपले गोल पोळी असते मोदकाची ते पूर्णपणे होते. टाकली, थोडं गव्हाचं पीठ पुन्हा एकदा सांगून देते आणि मैदा टाकली, त्याच्यामुळे हे चांगल्या प्रकारे नरम होऊन जाते आणि मैद्याचे तर खूप चांगले असतात, कडक पण होतात आणि अशी पोळी तयार होते. तर मी सर्वात आधी गॅसवर आपल्याला दुकानात मिळते तो पण तूप टाकू शकतो आपण आणि त्याच्याने चव चांगली येते. हे गरम होत आहे आता, याला आपण गरम करून घेऊ चांगल्या प्रकारे. याला चांगल्या प्रकारे गरम होऊ द्यायचं एकदम पाच गरम झाला की याच्यामध्ये जे पाणी वगैरे असते ना तो थोडा हे होऊन जातो, म्हणजे सुकून जातो. थोडं तूप कमी झालं असेल तर मी जास्त टाकून घ्या याला. याच्यामध्ये आपण थोडी साखर पण टाकू. तुम्हाला वाटते जितकं गोड रा ठेवायचं असेल तेवढी गोड पण तुम्ही ठेवू शकता. कोणा तिथं बघा साखर टाकल्यानंतर थोडा तरी त्याला पाणी सुटतं.
ये देखो इसका कलर चेंज होते हुए आया. ये देखो थोड़े शक्कर का पानी का कलर भी चेंज हो गया और थोड़ा इसको पानी छूट गया. तो अपन वो सुखाते थोड़ा उसको बघा त्याचं कसं पाणी पण सुटला साखरेचा. तर आपण हा पाणी पूर्ण सुकून घेऊन याला चांगला परतून घेत जाऊ, जेणेकरून तो देखो इसमें मैं थोड़ी सी ये थोड़ी सी इलायची डाल रही मैं, इलायची. इसमें अपन थोडीशी ड्रायफ्रूट टाकूया. झालं आहे खोबरा किसचं ड्रायफ्रूट वगैरे टाकलं आपण याच्यामध्ये किशमिश वगैरे ड्रायफ्रूट म्हणजे जेवढी हे काय पॅनमध्ये आपण काढून घेतलो, कारण की थोडं गरम आहे, तर आपण याला थंड करायसाठी ठेवून देऊ. आणि आपण अशी बिना पॉलिथिन घेता पण तुम्ही असे लाटू शकता. थोडा मैदा लावायचा त्याला, असे तुम्ही करू शकता. आपण टाकू, आपल्याला एकवीस पात्या बनवायच्या. हमारे मोदक, ये हमारे मोदक हो रहे तयार. हे आपले झाले मोदक. याला आपण थोडा तळून घेऊ चांगल्या प्रकारे. एक एक मोदक टाकूया. हा तेल छान प्रकारे तळलेला आहे, गरम झालेला आहे, तर आपण त्याला चांगल्या प्रकारे तळून घेऊया. मी आता तेलाचाच वापर केली आपल्याला बघू शकता, कारण की गव्हाचं पीठ टाकल्यामुळे हे तुटत नाही आहे. जर गव्हाचे पीठ जर टाकली नसती तर ते थोडासा म्हणजे तुटून गेलं असतं. हे झाले आपले मोदक तयार. गॅस मी बंद करून दिली आता. हे गरम तेलामध्येच पोचत आहे. हे झाले आपले मोदक. कारण की मी जास्तीचेच बनवले, एकवीस तर आपण गणपतीसाठी काढतो, पण खायसाठी पण वेगळे ठेवली मी. झाले आपले मोदक तयार. तर मोदक तर झाले तयार. तर संध्याकाळची आरती आहे, तर आरतीसाठी आपण तयारी करून घेऊया. घरचे पण दिवा वाट लावायचे आहे. आज तसं आमचं बाहेर पण जेवण आहे, म्हणून मी फक्त मोदकच बनवली आहे. तर याच्यानंतर आपण आता आरतीची वेळ झाली आहे, तर मी दाखवते तुम्हाला आरती. मी भेटते मग आरतीला. तुळशीला पण दिवा लावून घेतली. बाहेरचं वातावरण बघा, दुपारी खूप पाऊस आला तर बाहेरचं वातावरण थोडं थंडास वाटत आहे. असे पण दिवे वगैरे झाले. आता आरतीला कसे लोक येतात वाट. चला मग आरतीसाठी सगळेजण येत आहे, तर मी पण निघते, खाली जाते मोदक घेऊन. बघू शकता तुम्ही. हे आहे मोदक तयार केलेले. त्याच्यावर मी तुळशी पात्र ठेवते, ठेवली आहे पण थोडं चिमणी. हे बघा मी मोदक घेऊन चालली. तुळशी तुळशी ठेवली त्याच्यावर. तुळशी मगाशीच तोडून ठेवली होती मी. तुळशी ठेवली आणि प्रसाद घेऊन मी खाली चालली. तर मग चला आरतीला तुम्ही पण या. स्वराची जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ शिव मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन सरणे मात्रे कामना पूर्ती जय देव. रत्न खचिता फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे सुखी पा मोरया.
बाबू घंटी बाबू बाबू घंटी.
अच्छा पण आहे झाली आता आमची आरती. तर मग उद्याला भेटू. आमच्या गणेशजीचं तर तुम्हाला दर्शन झालेच आहे. तर माझ्या माझ्या व्हिडिओना नक्कीच सपोर्ट करा. धन्यवाद.